डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे वन नेशन वन इलेक्शन. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 19 सप्टेंबर 2024च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. 18 सप्टेंबर 2024 रोजी केंद्रीय मंत्रिमंडळानं एक देश एक निवडणूक अर्थात वन नेशन वन इलेक्शन या बिलाला मंजुरी दिली. त्यानंतर त्यावरती केलेलं हे भाष्य आणि एकूणच देशातल्या मतमतांतराचा घेतलेला हा आढावा अर्थात आजची वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे वन नेशन वन इलेक्शन. अमुक वन नेशन आहे, तमुक वन नेशन आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या काळामध्ये देशाचं एकत्रीकरण करण्याचा जो प्रयत्न झाला त्याचा हा आढावा म्हणून अमुक वन नेशन आहे, तमुक वन नेशन आहे. अमुक वन नेशन आहे, तमुक वन नेशन आहे. आजकाल वन नेशनची राजकीय फॅशन आहे. आजकाल वन नेशनची राजकीय फॅशन आहे, राजकीय फॅशन आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं, अमुक वन नेशन आहे, तमुक वन नेशन आहे. अमुक वन नेशन आहे, तमुक वन नेशन आहे. आजकाल वन नेशनची राजकीय फॅशन आहे. आजकाल वन नेशनची राजकीय फॅशन आहे, राजकीय फॅशन आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं राजकीय सोयीनुसार, अर्थात हे स्वाभाविक आहे. राजकीय सोयीनुसार वन नेशनचे सिलेक्शन आहे. राजकीय सोयीनुसार वन नेशनचे सिलेक्शन आहे. आता तर टार्गेटवर वन नेशन वन इलेक्शन आहे. आता तर टार्गेटवर वन नेशन वन इलेक्शन आहे. वन नेशन वन इलेक्शन आहे. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं दुसरं कडवं, आपल्या राजकीय सोयीनुसार.
आपल्या राजकीय सोयीनुसार वन नेशनचे सिलेक्शन आहे. आपल्या राजकीय सोयीनुसार वन नेशनचे सिलेक्शन आहे. आता तर टार्गेटवरती वन नेशन वन इलेक्शन आहे. आता तर टार्गेटवरती वन नेशन वन इलेक्शन आहे. वन नेशन वन इलेक्शन आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं, शेवटचं आणि तिसरं कडवं, ज्या कडव्यामध्ये देशातल्या विरोधी पक्षांना काय वाटतं हे प्रतिपादित करण्यात आलेलं आहे. तेव्हा सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं, आदर्श आहे व्यवहार्य नाही. आदर्श आहे व्यवहार्य नाही, विरोधकांचा हाल हवाल आहे. विरोधकांची प्रतिक्रिया. आदर्श आहे व्यवहार्य नाही. आदर्श आहे व्यवहार्य नाही, विरोधकांचा हाल हवाल आहे. आदर्श आहे व्यवहार्य नाही, विरोधकांचा हाल हवाल आहे. वन नेशन वन पार्टीकडे सरकारची वाटचाल आहे. वन नेशन वन पार्टीकडे सरकारची वाटचाल आहे. सरकारची वाटचाल आहे. केंद्रामधल्या मोदी सरकारला अर्थात भाजपाला प्रादेशिक पक्ष नको आहेत, त्यांना या प्रादेशिक पक्षांचा बंदोबस्त करायचा आहे, अर्थात त्यांना नष्ट करायचं आहे, नेस्त नाबूद करायचं आहे, अशी भीती विरोधी पक्षांकडून व्यक्त करण्यात आलेली आहे. हीच भीती सदरील वात्रटिकेच्या शेवटच्या आणि तिसऱ्या कडव्यात पुन्हा एकदा. आदर्श आहे व्यवहार्य नाही. काय? वन नेशन वन इलेक्शन. आदर्श आहे व्यवहार्य नाही, विरोधकांचा हाल हवाल आहे. आदर्श आहे व्यवहार्य नाही, विरोधकांचा हाल हवाल आहे. वन नेशन वन पार्टीकडे, वन नेशन वन पार्टीकडे सरकारची वाटचाल आहे. वन नेशन वन पार्टीकडे सरकारची वाटचाल आहे. सरकारची वाटचाल आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं वन नेशन वन इलेक्शन.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 Suryakanti, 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 Suryakanti.